शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज जर बघितलं तर कांदा पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिवळेपणा आणि रोग यायला लागला आहे. कांदे उत्पादक शेतकरी आज जर बघितलं तर हैराण आहेत. आज मला इतक्या लोकांचे व्हिडिओज येतात, कॉल येतात आणि सगळे लोक म्हणतात मला की मॅडम हे काय व्हायला लागलं, इतका पिवळेपणा, शेंडा करपा आहे, पर्पल ब्लॉच आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती डावणी यायला लागला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर बघितलं तर कांदा पिकामध्ये वेगवेगळ्या रोगांनी थैमान मांडलेलं आहे. आता हे जे वेगवेगळ्या प्रकारचे जे रोग आहेत ते आता ह्या क्लायमॅटिक कंडिशन्सला का येतात, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की हे जे वातावरण आहे हे वातावरण वेगवेगळ्या प्रकारच्या रोगांसाठी अतिशय पोषक आहे. आता ह्या वातावरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी काही बुरशी आहे, ज्याच्यामध्ये कोलॅटोट्रायकम आहे, अल्टरनारिया आहे, तर हे सगळे जे रोग आहेत हे रोग आपलं रुद्र रूप धारण करतात आणि पिकांना आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे त्रास देतात. आपल्या पिकामध्ये जो कवळेपणा आहे तो कवळेपणा तसाच राहतोय. पिकाची जी पात आहे ती पात आपली हिरवी होत नाहीये, कवळी पात राहती, मान टाकून देतीये. त्याचबरोबर जर बघितलं तर एक जांभळट कलरचा एक चट्टा आपल्या पातीवरती उठा लागलेला आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही रोगांचे सिम्पटम्स आहेत ते आपल्या कांद्यामध्ये आपल्याला आता दिसत आहेत. त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजेत. प्रिव्हेंटिव्हमध्ये जर बघितलं तर आपलं दोन ते तीन वर्षानंतर आपल्या पिकाची फेरपालट करणं फार इम्पॉर्टंट आहे. जमीन तापवणं फार इम्पॉर्टंट आहे, कारण की हे जे वेगवेगळ्या प्रकारचे जे रोग आहेत हे आपल्या मातीमध्येच असतात. त्यामुळं जेव्हा आपण लागवड करतो त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या उपयुक्त अशा वातावरणामध्ये हे रोग आपलं स्वतःचं रुद्ररूप धारण करतात आणि वरती येऊन आपल्या पिकावरती ते आपल्याला दाखवतात. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जसं मी तुम्हाला सांगितलं, जमीन तापवणं, खोलगट नांगरणी करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिकाची फेरपालट करणं हे फार इम्पॉर्टंट आहे. आता जर समजा आपल्याकडे जर समजा आत्ता अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे रोग आलेले आहेत, त्याच्यासाठी आता सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं आहे तर आपल्याला टेबुकोनाझोल, मेटिराम, त्याच्यानंतर क्लोरॅन्थिनॉल हे जे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे जे बुरशीनाशकं आहेत ह्या बुरशीनाशकांचा आपल्याला वापर करायचा आहे. हेक्झॅकोनाझोल, पेंटॅकोनाझोल, रोको हे सगळे जे आपले वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशकं आहेत बुरशीनाशकांचा आपण वापर करू शकतो. टेबेकोनाझोल आणि मेटेरामचं कॉम्बिनेशन जर आपण वापरलं तर आपल्याला रिझल्ट खूप चांगले मिळतात.
तर त्याचे रिझल्ट पण मी बघितले तर टोबेकोनाझोल आणि मेटिराम ह्या कॉम्बिनेशन्समध्ये रिझल्ट खूप चांगले आहेत. हे पण तुम्ही वापरून बघा, ह्याच्याने तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळतील. त्याचबरोबर मातीमध्ये तुम्ही बायोलॉजिकल सोडायला सुरुवात करा, कॉम्बिनेशन घ्या. जे कॉन्सर्शिया आता जर मार्केटमध्ये बघितलं तर ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, त्यानंतर बॅसिलस ह्यांचं कॉन्सर्शिया पण मार्केटमध्ये आहे. हे कॉन्सर्शिया सोडा तुम्ही, ह्याच्यामुळं तुमच्या झाडाला ताकद येईल. मल्टिप्लिकेशन जसजसं ऑर्गॅनिझमचं होत जाईल तसतसं तुमची माती ही स्ट्रॉंग, भुसभुशीत, मुळांची वाढ होत राहणार आहे. त्यामुळं येणाऱ्या रोगांना ॲटोमॅटिक प्रतिबंध होणार आहे. जर तुमच्याकडं अजून कुठल्याही प्रकारचं जर समजा वेगवेगळ्या प्रकारचे असे रोग दिसत नाही आहेत पातीवरती, तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं एक काम करा की तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करायला सुरुवात करा. इथं जर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये जर बघितलं तर तुम्ही कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिकमध्ये जी बुरशीनाशकं आहेत त्यांचा वापर करा तुम्ही, त्याच्यामुळे पण तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळतील. तर अशा प्रकारे तुम्ही आत्ता येणाऱ्या ह्या रोगांवरती वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजेत. जर अशा प्रकारच्या उपाययोजना जर आपण केल्या तर आपण नक्की आपलं पीक वाकू वाचू शकतोय. कारण मी बघितले कांदा अक्षरशः पातीचा पूर्ण पातच्या पात पिवळी पडून गेलेली आहे, माना टाकून गेलेली आहे, त्यामुळं कांदा पोसणार नाही. जर कांदा पोसायचा असेल तर कांद्याला हिरवीगार लुसलुशीत पात असणं फार महत्त्वाचं आहे, तरच कांदा पोसला जाईल. आणि जर कांदा नाही पोसला गेला तर मार्केटमध्ये आपल्याला इच्छित असे रिझल्ट मिळणार नाहीत. त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या रोगासाठी उपाययोजना करणं फार इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना करा, वेगवेगळ्या प्रकारच्या फवारणी घ्या. जर जसं मी तुम्हाला आता सांगितलं की केमिकलमधले वेगवेगळ्या प्रकारच्या फंजीसाइड्स आहेत जे आत्ता काम करतायत, दुसऱ्या पण काही बॉटॅनिकल बेस आणि बायोलॉजिकल बेसमधले काही उप उत्पादनं आहेत त्यांचाही वापर करा तुम्ही, त्यांच्याही फवारणी घ्या आणि आपल्या कांद्यामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या रोगांना वेळेत आळा घाला. जर वेळेत आळा बसला नाही तर तुम्हाला रिझल्ट जे आहे ते व्यवस्थित तुम्हाला कळून येणार नाहीत. त्याचबरोबर जर बघितलं तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पादन जेव्हा तुम्ही वापरताय त्यावेळेस तुम्ही सल्फरचा पण वापर करा. सल्फर तुम्ही स्प्रेइंगला पण वापरू शकता आणि डस्टिंगला पण वापरू शकता. जर तुम्ही स्प्रेइंगला वापरलं तर थोड्या दिवसानंतर तुम्ही डस्टिंगसाठी पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर टेबिकोनाझोल प्लस सल्फर असं पण एक उत्पादन आपल्या मार्केटमध्ये आहे, त्याचा जरी तुम्ही वापर केला तरी तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पादनांचा तुम्ही वापर करा आणि तो वापर करून तुम्ही आपलं पीक वाचवा. आणि जर काही तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल तर माझा ऑलरेडी नंबर मी माझ्या प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये पण दिलेला आहे, किंवा तुम्ही मला यूट्यूब चॅनलला माझ्या मेसेज टाकून तुम्ही मला सांगू शकता तुमचे काय प्रॉब्लेम आहेत किंवा काय नाही, तर त्याला मी तुम्हाला शंभर टक्के प्रयत्न करेल की तुमच्या असलेल्या प्रॉब्लेमला सोल्युशन देणं आणि आपलं पीक वाचवणं, ह्याच्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेल. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.